नरेंद्र मोदी आणि अमित शहा जिथं जातील तिथं आम्ही ईव्हीएम हटावचा नारा देणार. भारत मुक्ती मोर्चा. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंगळवारी दुपारी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने सोलापुरात ईव्हीएम मशीन विरोधात रॅली काढण्यात आली होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भारतात जिथं पण जातील तिथं भारत मुक्ती मोर्चा ईव्हीएम हटावचा नारा देणार असल्याची माहिती आंदोलकांनी बोलताना दिली आहे. ईव्हीएम मशीनला सुप्रीम कोर्टाने देखील अविश्वास दाखवलाय, तरी देखील 2004 पासून आजतागायत सर्वसाधारण निवडणुकीत ईव्हीएम मतदानासाठी ईव्हीएम मशीनचा वापर केला जात आहे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने मंगळवारी दिवसभर धरणे आंदोलन करण्यात आले. आगामी निवडणुकात ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरचा वापर करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मी सुनील काका जाधव, बहुजन मुक्ती पार्टी राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती EVM मशीनच्या विरोधामध्ये विशाल महारॅली आणलेली आहे. याचं कारण आहे की भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं दिल्ली या ठिकाणी निवडणूक आयोगाचं जे केंद्रीय कार्यालय आहे त्या ठिकाणी 31 जानेवारीला भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये विशाल महामोर्चा होणार आहे आणि त्या महामोर्चाला सर्वप्रथम मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं जे हे आंदोलन होत आहे आणि याच्यामध्ये जे मुख्य मागणी आहे की EVM machine बंद करा आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. याचं कारण आहे की 8 ऑक्टोबर 2013ला भारताच्या सुप्रीम कोर्टानं असं जाहीर केलेलं आहे, निकालामध्ये असं ऑर्डरमध्ये असं म्हणलेलं आहे की EVM मशीनवरती पारदर्शक निवडणुका होऊ शकत नाहीत. याचा दुसरा अर्थ असा होऊ शकतो की EVM मशीनमध्ये घोटाळा करता येतो आणि तुमच्या पसंतीचा उमेदवार त्या पार्टीच्या लोकांना निवडून आणता येतो आणि जो प्रामाणिक, इमानदार, लोकशाहीला जपणारा, संविधानाला मानणारा जो व्यक्ती आहे त्याचा पराभव या देशामध्ये केला जात आहे. 2004च्या निवडणुका भारतामध्ये EVMवरती झाल्या, 2009च्या निवडणुका भारतामध्ये EVMवरती झाल्या. 2013ला 8 ऑक्टोबर 13ला सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं की EVMवरती निवडणुका पारदर्शक होऊ शकत नाहीत. याचा अर्थ 4चं आणि 9चं सरकार मशीनमध्ये घोटाळा करूनच झालं. 13च्या ऑर्डरमध्ये कोर्टानं असं सांगितलं की VVPAT machine तुम्ही भारतभर लावा. 14च्या निवडणुकीमध्ये सुद्धा इथल्या लोकांनी VVPAT machine लावल्या नाहीत आणि 14च्या निवडणुका सुद्धा VVPAT न लावताच केल्या. याचा अर्थ 2014मध्ये सुद्धा घोटाळा केला. त्याच्यानंतर भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही भारतभर VVPAT machine लावा आणि 19च्या निवडणुकीमध्ये भारतभर VVPAT machine लावल्या, परंतु निवडणूक आयोगानं पुन्हा एक बदमाशी केली की त्यांनी त्या VVPAT न मोजण्याचा कायदा बनवला. मग त्या VVPAT machine लावून काय उपयोग आहे की त्यातल्या चिठ्ठ्या जर मोजल्या जात नसतील. याचा अर्थ EVM मशीनमधला घोटाळा आज सुद्धा होत आहे.
अगदी आपल्या कालच्या पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पोटनिवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, बरेच पत्रकार बांधव इथं आहेत, मीडियाची लोकं इथं आहेत, त्यांच्या निदर्शनास मी ही गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो की पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये समाधान आवताडे विरुद्ध भगीरथ भालके ही जी निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये 17 मे 2021ला झालेलं मतदान होतं 2,25,485 आणि 2 मेला ज्यावेळेस याची मतमोजणी झाली त्यावेळेस तिथले जे निवडणूक निर्णय अधिकारी होते गजानन गुरव यांनी जे ECIच्या अर्थात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती माहिती टाकलेली आहे, ते मोजल्यानंतर मतं 2,24,090च भरलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 1395 मतं कमी भरलेले आहेत. म्हणजे या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे. आणि 2019च्या भारतभरातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 371 मतदारसंघामध्ये घोटाळा झाला. म्हणजे संसदेमध्ये बसलेले 371 खासदार मशीनमध्ये घोटाळा करून निवडून गेलेले आहेत. म्हणून भारतातल्या जनतेच्या समस्या सुटत नाही आहेत. भारतातल्या जनतेच्या जर सर्व समस्या सुटवायच्या असतील, लोकशाहीनं संविधानाच्या मार्गानं जर हा देश चालवायचा असेल तर EVM machine बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपर आला पाहिजे. म्हणून भारत मुक्ती मोर्चाचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये सर्व लोकांनी, जाती धर्माच्या पंथाच्या लोकांनी, समाजकार्यामध्ये समाजसेवक असणाऱ्या लोकांनी, वेगवेगळ्या प्रादेशिक पार्टीचं काम करणाऱ्या सगळ्या लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो.